निवडणूक बिनविरोध झाली की लोकशाही धोक्यात येते का? आणि जर येते तर मग काँग्रेसचा खासदार बिनविरोध निवडून आला तेव्हा ही लोकशाही कुठे गेली होती? मॅटर असा आहे की देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांच्या लोकशाही वाचवा या घोषणेवर जोरदार प्रहार केलाय. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर फडणवीसांनी असा एक जुना किस्सा उकरून काढलाय, ज्यामुळे आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजलीय. पण थांबा, फडणवीसांनी फक्त टोमणा मारला नाहीये, तर त्यांनी पुराव्यासकट असा दावा केलाय की विरोधकांचा दुटप्पीपणा आता उघडा पडलाय. नेमकं काय आहे हे बिनविरोधचं गणित? चला जाणून घेऊया. अकोल्यात पत्रकारांशी बोलताना फडणवीस चांगलेच आक्रमक दिसले. ते म्हणाले, जेव्हा आमचा एखादा उमेदवार बिनविरोध येतो तेव्हा तुम्ही ओरडता की लोकशाही धोक्यात आलीय. मग जेव्हा काँग्रेसचे अक्षय कांतीभाई बिनविरोध निवडून आले होते तेव्हा लोकशाही सुरक्षित होती का? महानगरपालिका निवडणुका का होत नाहीयेत? यावर फडणवीसांनी क्लिअर केलं की सरकारला निवडणुका घ्यायच्याच आहेत, पण ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आणि कोर्टातील प्रलंबित याचिकांमुळे या निवडणुका अडकल्या आहेत. यात सरकारचा कोणताही छुपा अजेंडा नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलं. विरोधक फक्त गोंधळ घालण्याचं काम करत आहेत असा आरोप फडणवीसांनी केला. महायुती निवडणुकांसाठी पूर्णपणे तयार आहे आणि वेळ आल्यावर जनताच त्यांना उत्तर देईल असा विश्वासही त्यांनी बोलून दाखवला. तुम्हाला काय वाटतं? निवडणुका बिनविरोध होणं हे खरंच लोकशाहीसाठी घातक आहे का? की हा फक्त राजकारण्यांचा सोयीचा मुद्दा आहे? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या आणि खळबळजनक बातम्यांसाठी लोकबज मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.